Mahayuti मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अंतर्गत विरोध वाढलाय का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात निर्माण झालाय. कारण एक वेळ शिंदेंच्या शिवसेनेसोबत जुळेल, मात्र राष्ट्रवादीसोबत नको अशी भूमिका Marathwada तल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांसमोर मांडली आहे. Abp majha ला सूत्रांनी ही माहिती दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी काल संभाजीनगरमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि या बैठकीत भाजप पदाधिकाऱ्यांनी विधानसभेला राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या त्रासाचा पाढा वाचलाय. या सगळ्या संदर्भात उपमुख्यमंत्री Ajit pawar काय म्हणतायत, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही बघूया.
आम्ही तिघं बसून तो निर्णय घेऊ, काळजी करू नको. प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली, त्या त्या जिल्ह्यातली, त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही काही जण अजिबात एकमेकाला सहकार्य करत नाही, काही जण हातात हात घालून काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मी मागेच सांगितलेले की त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती बघून स्थानिकांनी तो निर्णय घ्यावा.